नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educareमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण फिजिओथेरपी या कोर्स संदर्भाने माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये फिजिओथेरपीचा जो कॅप राऊंड 1 आहे तो 16 सप्टेंबर 2025 रोजी जाहीर झाला होता. ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळाले असेल असे विद्यार्थी आपण या ठिकाणी पाहू शकतो. 21 सप्टेंबर 2025 संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे अशा कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. फिजिओथेरपी संदर्भाने माहिती द्या, पुढील प्रोसेस कशा प्रकारे असेल या संदर्भाने माहिती द्या. या संदर्भात अनेक विद्यार्थी व पालकांचे प्रश्न येत होते. तर या व्हिडिओमध्ये आपण कॅप राऊंड 2 कधीपासून होईल, एलिजिबिलिटी कशा प्रकारे आहे, कोणते विद्यार्थी पात्र असतील, राऊंड 1 फिजिओथेरपीचा कट ऑफ किती मार्कपर्यंत आलेला आहे, राऊंड 2 मध्ये कट ऑफ कमी होईल का नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. जर तुम्ही या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिला तर फिजिओथेरपी संदर्भाने येणाऱ्या ज्या काही टाइम टू टाइम अपडेट आहेत त्या संदर्भात मी तुम्हाला यूट्यूब व्हिडिओमार्फत येणाऱ्या काळामध्ये अपडेट करेल. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण कॅप राऊंड 2चा शेड्यूल पाहू. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, ही जी काही नोटीस CET सेलमार्फत पब्लिश करण्यात आली होती त्यामध्येच त्यांनी physiotherapy, ऑक्युपेशनल थेरपी, BASLP या कोर्सेससाठी कॅप राऊंड 2 कधीपासून होणार ही माहिती दिलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, जी काही कॅप राऊंड 2ची प्रोसेस आहे ती 1 ऑगस्ट 2025 पासून सुरू होईल. व विद्यार्थी या ठिकाणी आपण हा पॉइंट नंबर 10 पाहू शकतो. 2 ऑगस्ट ते 4 ऑगस्ट या दरम्यान या कोर्सेससाठी चॉईस फिल करू शकतात व कॅप राऊंड 2चे जे निकाल आहेत ते 6 ऑगस्ट 2025 रोजी जाहीर होतील. तर हा तर झाला कॅप राऊंड 2चा शेड्यूल. या राऊंडसाठी कोणते विद्यार्थी पात्र आहेत व राऊंड 1चा कट ऑफ काय गेला होता, ज्या विद्यार्थ्यांच्या नावासमोर अशा प्रकारे चॉईस not available आलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं असेल त्या संदर्भात आता आपण माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही सिलेक्शन लिस्ट जर आपण खाली स्क्रोल केली तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळाले आहेत.
परंतु यामध्ये मॅक्झिमम असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांच्या नावासमोर चॉईस not available अशा पद्धतीने आलेला आहे. चॉईस not available म्हणजे त्या विद्यार्थ्याला या राऊंडमध्ये कोणतेही कॉलेज मिळाले नाही. हे विद्यार्थी राऊंड 2 मध्ये फ्रेश चॉईस फिल करून पार्टिसिपेट करू शकतात. जर तुमच्या देखील नावासमोर अशा प्रकारे चॉईस not available आला असेल तर काळजी करण्याची गरज नाही. कॅप राऊंड 2 आणि 3 पर्यंत तुम्हाला देखील फिजिओथेरपी कॉलेज अलाउट होईल व ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 1 मध्ये कॉलेज मिळालं होतं, अशा विद्यार्थ्यांनी जर कॉलेजला जॉईन केलेलं असेल व रिटेन्शन दिलेलं नसेल तर असे विद्यार्थी देखील कॅप राऊंड 2 साठी पात्र आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी फ्री एक्झिट घेतलेला आहे, म्हणजेच राऊंड 1 मध्ये मिळालेल्या कॉलेजला जॉईन केलेलं नाही, असे विद्यार्थी देखील कॅप राऊंड 2 साठी पात्र आहेत. तर हे सर्व विद्यार्थी राऊंड 2 साठी नव्यानं चॉईस फिल करून भाग घेऊ शकतात. राहिला विषय कट ऑफचा, तर आपण या ठिकाणी आता ही लिस्ट खाली स्क्रोल करत आहोत. मी एक मिनिट तुम्हाला या ठिकाणी दाखवून देतो. तर विद्यार्थी मित्रांनो, साधारण ज्या विद्यार्थ्यांना 5, 10 असे मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांना देखील कॅप राऊंड 1 मध्ये फिजिओथेरपी कॉलेज मिळालं आहे. या ठिकाणी आपण हा एक विद्यार्थी पाहू शकतो. या विद्यार्थ्याचं नाव आहे सय्यद अखिल. तर या विद्यार्थ्याला 22,04,279 या ऑल इंडिया रँकवर देखील फिजिओथेरपी कॉलेज मिळालं आहे. या विद्यार्थ्याला तुम्ही पाहू शकता, गुरुकृपा फिजिओथेरपी कॉलेज बीड या कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला होता. जर आपण या विद्यार्थ्याचे मार्क पाहिले तर या विद्यार्थ्याचा स्कोर निगेटिव्हमध्ये आहे, म्हणजेच 0 मार्कपेक्षा कमी मार्कवर देखील या विद्यार्थ्याला फिजिओथेरपीमध्ये प्रवेश मिळाला होता. फक्त तुम्हाला गरज आहे योग्य मार्गदर्शनाची. काही असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना 40, 50, 60 असे मार्क असून देखील फिजिओथेरपी कॉलेज मिळालं नाही. परंतु तुम्ही या यादीमध्ये पाहू शकता, तुमच्यापेक्षा कमी मार्कवर विद्यार्थ्यांना चांगले फिजिओथेरपी कॉलेज मिळाले आहेत. तर संधी आणखी गेलेली नाही. कॅप राऊंड 2 आणि 3मध्ये जर तुम्ही योग्यरित्या काउन्सिलिंग केले तर तुमचे देखील फिजिओथेरपीचे स्वप्न पूर्ण होईल. अन्यथा जर तुम्ही स्वतःहून काही करण्याचा प्रयत्न करत असाल तर चॉईस फिलमध्ये किंवा इतर ज्या काही प्रोसेस आहेत त्यामध्ये चुका होऊ शकतात व तुमच्या नावासमोर देखील अशा प्रकारे परत चॉईस not available येऊ शकतं.
त्यामुळे योग्य व्यक्तीचा सल्ला घ्या. जर तुम्हाला आमच्यामार्फत ही प्रोसेस पार पाडायची असेल तर तुम्ही बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकता. सध्या आपले कॅप राऊंड 2साठी पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत. ज्याही विद्यार्थ्यांचे 10, 15, 50, 60, 100पेक्षा कमी मार्क असतील, अशा सर्व विद्यार्थ्यांनी बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. कॅप राऊंड मार्फत तुमचे देखील फिजिओथेरपीचे स्वप्न आम्ही पूर्ण करून देऊ, ते देखील कॅटेगरीच्या बेनिफिट सोबत व जी काही मुलींना मोफत शिक्षण योजना आहे त्या योजनेअंतर्गत राऊंड मार्फत तुमचं फिजिओथेरपीला ॲडमिशन होणार आहे. तरी ज्याही विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग जॉईन करायची आहे, अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहेत त्यावर संपर्क करून या संदर्भाने तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.